लाखाची कर्जमुक्ती दिली होती, दिली होती की नाही? या सरकारने आपल्याला काय दिलेलं आहे? या सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. आताच वक्त्यांनी सांगितलेलं आहे, सोयाबीन, कापूस आणि तूर हा या शेतकऱ्यांचा मूळ प्रश्न आहे. या भागातला शेतकरी मुख्य प्रवाह आहे आणि शेती हा त्यांचा मुख्य उद्योग आहे आणि शेतीला यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. या निमित्तानं मी अशी मागणी करतो, दिलीप भाऊ, आम्ही सगळे शिवसेनेच्या वतीनं मागणी करतो, सोयाबीनला 8,000 रुपये भाव मिळालाच पाहिजे, तुरीला 12,000 रुपये भाव मिळालाच पाहिजे, कपाशीला 12,000 रुपये भाव मिळालाच पाहिजे. आणि हे वाढीव भाव आहे शासनाने सबसिडीच्या माध्यमातून. आता आम्हाला बुलेट ट्रेन नको, आता आम्हाला कोस्टल रोड नको, आता आम्हाला कोणताही महामार्ग नको. हे सगळे पैसे डायव्हर्ट करू आणि हे सगळे शेतकऱ्यांच्या सबसिडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण उपलब्ध करून देऊ. महाविकास आघाडीचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शासन येणारच आहे, सत्ता परिवर्तन हे होणारच आहे. त्यामुळे आपण सगळेजण सिद्ध राहा, आपण शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहू. अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, शिक्षणाचे, रोजगारीचे, बेरोजगारीचे, विकासाचे, सगळे प्रश्न या ठिकाणी तसेच पडलेले.